लक्ष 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 लक्ष.
तिडके कॉलनीमधील प्रजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून के. के. वाघ कनिष्ठ महाविद्यालयातील चिमुकल्यांनी सादर केलं आदिवासी नृत्य, कथक नृत्य व त्याचप्रमाणे नृत्याच्या माध्यमातून पृथ्वी वाचवा, जल वाचवा, झाडे वाचवा, प्लास्टिक पसरू नका अशा विविध मागण्या व लोकांनी निसर्ग संवर्धनाची शपथ घ्यायची अशी सुंदर संकल्पना या विद्यार्थ्यांनी प्रजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केली आहे. प्रजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सादर केली. यावेळी प्रजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष नगरसेवक प्रशांत जाधव, भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवे, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, भाजपचे नेते प्रदीप पेशकर, गणेश कांबळे, बापू ढापसे, पुष्कर भंडारी, लक्ष न्यूजचे संचालक कौशल वाखारकर, भाजपा महिला नेत्या रोहिणी नायडू वानखेडे, सौ नेरकरताई व आदी के. के. वाघ विद्यालयाच्या शिक्षिका व विद्यार्थी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अब हम इंसान इस धरती पर आराम से रह सकते हैं, क्योंकि हमारे पास बिल्डिंग्स है, फैक्ट्रीज है, मॉल्स है, इंफ्रास्ट्रक्चर्स है. हा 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 हा.
ऑक्सीजन कितना महंगा है और पिछले संडे ही तो भरवाया था। थोड़े दिन रुक जाओ, बाद में खेलने जाना। चलो अभी अंदर। <laughs> अजीब सा लगा ना सुन के। हम 2019 में नहीं, 2029 में जी रहे हैं। जिस हिसाब से आप नेचर को डेंजर में डाल रहे हैं ना, एयर पोल्यूशन, वाटर पोल्यूशन, उस हिसाब से तो 10 साल बाद हमारी जिंदगी ऐसी ही होने वाली है। हम बच्चों को खेलने के लिए मम्मी पापा की परमिशन नहीं, ऑक्सीजन की जरूरत पड़ेगी, ऑक्सीजन की जरूरत पड़ेगी।
नाही नाही, आता नाही, डान्स आहे का ना?
Save life! Save life! Save life! Save life! मी आलेल्या सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपल्या आपल्या जागेवर उभे राहावे. आपण इथे एक शपथ घेणार आहोत, तर आपला एक हात पुढे करा. मी शपथ घेतो की, मी शपथ घेतो की कचरा करणार नाही, कचरा करणार नाही. पाण्याचा वापर, पाण्याचा वापर जेवढा कमी होईल, जेवढा कमी होईल, तेवढा कमी करेल, तेवढा कमी करेल. झाडे तोडणार नाही, झाडे तोडणार नाही. आणि कोणाला तोडूही नाही देणार, आणि कोणाला तोडूही नाही देणार. प्लास्टिकचा वापर, प्लास्टिकचा वापर कमी करेल, कमी करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला बोला.
आज प्रजा प्रतिष्ठानमार्फत गणेश उत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या अंतर्गत काही शालेय विद्यार्थ्यांनी धरती वाचवा, पर्यावरण वाचवा यासाठी एक संदेशातनं अतिशय सुंदर असं नाटिका सादर केली. त्या नाटिकेचं त्यांनी तमाम सगळ्या जनतेला संदेश दिलाच आहे, परंतु त्यांनी देखील या लहान वयामध्ये ह्या गोष्टी आचरणात आणल्या तर खऱ्या अर्थाने आपण आपल्या पर्यावरणाचं रक्षण करू शकतो. हे ह्याच माध्यमातून छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्याला शिकत असतो आणि ते मुलांच्या माध्यमातून मोठ्याने देखील असे जाणून घेतलं आहे. त्या मुलांचं मी मनापासून कौतुक करते आणि त्यांनी अशाच आपल्या गोष्टींचं सादरीकरण करत राहावं. धन्यवाद.